हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत Veg Hakka Noodles Recipe. एकदम सोपी रेसिपी आहे आणि आपण सहज बनवू शकतो. अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये, जे घरामध्ये अवेलेबल असतात त्या इन्ग्रेडियंटमध्येच आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर हेल्दी आहे, खूप टेस्टी आहे आणि आपण रेस्टॉरंटमध्ये खाण्यापेक्षा आपण घरी खाल्लेली मजा खूप वेगळीच असते. तर चला तर आपण सुरुवात करू. तर इथे एक पॅकेट नूडल्स घेतलेले आहे, व्हेज नूडल्स आहेत. आता याला आपण बॉईल करून घ्यायचे आहे. तसं इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ग्लास आपण पाणी ओतलेलं आहे. आता हे पाणी आपण झाकण लावून उकळून घेणार आहोत. आता हे बॉईल केलेल्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे नूडल्स टाकायचे आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं व्यवस्थित बॉईल करून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे व्यवस्थित बॉईल झालेले आहे. जास्त शिजवून घ्यायचे नाही, थोडे कच्च्यावर शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे पाणी काढून घ्यायचे आपल्याला. आता हे जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं. त्यासाठी मी अशा प्रकारे त्याच्यातलं एका जाळीमध्ये टाकून व्यवस्थित पाणी काढून घेणार आहे त्याच्यामधले आणि थोडंसं पसरवून ठेवा. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, कोबी, गाजर, स्वीटकॉर्न आणि सिमला मिरची अगदी बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घेऊ शकता आणि ते जर नूडल्समध्ये घातल्यामुळे टेस्टही छान वाटते आणि लहान मुलांना खाण्यासाठी हेल्दीही आहेत. आता इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता इथे 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे, ती व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण भाज्या टाकणार आहोत. 2च मिनटं आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त शिजवून घ्यायचे नाही आहेत. आता यामध्ये आपण घरी जे अवेलेबल असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे सॉस ते याच्यामध्ये ॲड करणार आहोत. 1 चमचा चिली सॉस घातलेला आहे मी, ग्रीन चिली सॉस. त्यानंतर 2 चमचे टोमॅटो सॉस घालणार आहे आणि बाकी तुमच्याकडे काय अवेलेबल असेल तर तुम्ही सोया सॉस वगैरे ते घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 2च मिनटं आपण चांगली वाफ आणायची. तर अगदी व्यवस्थित भाज्या शिजलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण नूडल्स टाकून घेऊ आणि नूडल्स टाकल्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनटं असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
त्याच्यावर झाकण ठेवून आपण 2च मिनटं वाफ आणू याला. तर अशा प्रकारे व्हेज नूडल्स इथं आपले छान तयार झालेले आहेत, अगदी रेस्टॉरंटसारखे तयार झालेले आहेत. लहान मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा तुम्ही घरी बनवलात आणि दिला तर खूप हेल्दी आहे आणि टेस्टही खूप छान लागते. तर नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा. तर खूपच सोपी आणि अगदी 2 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.